गावखेड्यातल्या अनेक मुली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं जे काही कर्तृत्व आहे ते गाजवत असतात आणि त्याच अनुषंगानं ज्या काही वेगवेगळ्या प्रेरणादायी गोष्टी आहेत त्या AB मराठीवरती दाखवण्याचा माझा सातत्यानं प्रयत्न असतोच. त्याच अनुषंगानं सध्या मी मोहोळ तालुक्यातील खंडोबाची वाडी जे एक छोटंसं गाव आहे त्या गावामध्ये आहे. त्याचं कारण महत्त्वाचं हे आहे की आता 13 तारखेपासून जे काही खो खोचे वर्ल्ड कप होणार आहेत त्याचे जे काही 13 तारखेपासून ते वर्ल्ड कप सुरू होणार आहेत आणि खो खोच्या भारताच्या महिला संघामध्ये खंडोबाची वाडी येथील अश्विनी शिंदे ही जी काही इयत्ता 12वीमध्ये शिकणारी मुलगी आहे त्याची निवड झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं अश्विनीच्या आईवडिलांशी मी सध्या बोलणार आहे आणि तिला जे काही प्रशिक्षक होते लहानपणी त्यांच्याशी सुद्धा मी बोलणार आहे. खरं तर तुमचं अभिनंदन, मुलगी आता वर्ल्ड कप खेळणार आहे खो खोमध्ये. काल जेव्हा ही पहिल्यांदा बातमी समजली, कोणी सांगितलं तुम्हाला मुलीची वर्ल्ड कपमध्ये निवड झाली आहे भारतीय संघामध्ये, आणि त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं एक वडील म्हणून?
पहिल्यांदा मुलीचाच फोन आला आम्हाला, म्हणजे आम्हाला बी गॅरंटी नव्हती, कारण वय सगळ्यात कमी हिचं आणि हिच्यापेक्षा सगळ्या सिनियर होत्या.
12वीला आहे ना ती आता?
12वीला आहे आता. त्यामुळं आम्हाला विश्वास नव्हता. मग तिनं 4:30 वाजता फोन आला आम्हाला, सिलेक्शन झालं आहे. बरं वाटलं. मी त्यावेळेस शेळ्या राखत होतो खाली वाड्याकडं आमच्या.
शेळ्या राखत होता?
होय, त्यावेळेस फोन आला.
किती शेळ्या आहेत?
20 आहेत.
आणि शेती?
शेती 5 एकर.
शेती 5 एकर. खरं तर ही मुलगी दिल्लीमध्ये आज देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे खो खोमध्ये, जवळजवळ 20-25 देशासोबत खेळणार आहे ती. आणि तिचा तुम्हाला फोन येतो तेव्हा तुम्ही शेतात शेळ्या राखत असता. काय वाटलं तुम्हाला जेव्हा मुलीचा फोन आला, आज मुलीला एवढं मोठं यश मिळालं, भारतीय संघाकडून खेळायला लागली मुलगी, 13 तारखेपासून TVला दिसणार आहे तुमची मुलगी, काय एक वडील म्हणून तुम्हाला काय आठवलं?
नक्कीच समाधान तर वाटणारच आहे की आता आपल्या एवढ्या खेडेगावातल्या मुलीला जर देशाकडून खेळायचा म्हणजे हे मिळतोय म्हणल्यानंतर समाधान तर वाटणारच आहे शेवटी.
आई, काय तुम्हाला काय वाटलं मुलगी खेळणार अश्विनी?
छान वाटलं. छान वाटलं. लहानपणापासून कष्ट घेतलं सगळ्यांनी, सरांनी, आई वडिलांनी. आता बी तिकडं सर चांगला आहे, जाधव सर हे त्यांच्यानं छान वाटलं. मनापासून कष्ट केलं ना सगळ्यांनी. तर गावात बी सर लहानपणा तिसरीपासून सगळ्यांनी कष्ट घेतलं, चांगलं वाटलं.
काय जेव्हा अश्विनी लहान होती तेव्हा वाटलं होतं का पुढे जाऊन एवढं मोठं नाव करल, देशासाठी खेळल?
प्रयत्न चालू होता, त्यात झाली यशस्वी तिनं, आपलं खेळले, सगळ्यांचं बी आपलं सातत्य राहिलं पाठीमागं.
आता ही काही सहजासहजी झालेली गोष्ट नाही. जेव्हा ते गावाकडे होती 7वीपर्यंत मला वाटतं तुमच्याकडे होती तर गावातच, तेव्हा ती प्रॅक्टिस वगैरे करायची, त्यावेळेस काय तिची म्हणजे परिस्थिती कशी असायची, कशी प्रॅक्टिस करायची? कारण प्रॅक्टिसला पहाटे उठायला लागायचं, परत संध्याकाळी प्रॅक्टिस.
होय, पहाटे उठत होती. गावात होते गुंड सर, शिंदे सर, हे हरी सर, किशोर गुंड सर. तिसरीपासून तिची प्रॅक्टिस होती चांगली. होय, शाळेत प्रयत्न करत होती चांगली.
प्रयत्न करत.
घरात सगळे खेळाडू चार असल्यामुळे तिला सहजासहजी झाला असं.
तिच्या अगोदर दुसऱ्या दोन मोठ्या मुली होत्या ना आमच्या.
ऐश्वर्या शिंदे आणि किरण शिंदे. त्या दोघी खेळत असल्यामुळे हिला ते आपोआपच घरातलं ते वातावरण तयार झालं.
म्हणजे तुमच्या ज्या काही दोन मुली आहेत हिच्या अगोदरच्या, त्या दोन मुली पण खेळामध्ये होत्या.
अगोदरच्या. खेळामध्ये होत्या.
वाटतं तुमची एक मुलगी किरण शिंदे, ती शासकीय सेवेमध्ये पण सुद्धा लागलेली असं काही तर आहे.
किरण. होय, होय.
काय खरं तर खेळामध्ये आताचे जर पालक बघितले तर तुम्ही आधी अभ्यास करा मग बाकीचं बघा, असं पद्धतीचा सगळा सूर असतो. पण तुम्ही खेळामध्ये कसं काय प्राधान्य दिलं मुलींना, तुमची काय भावना होती त्यामागची?
नाही, त्यांची भावना म्हणजे त्यांना खेळायची आवड होती. त्यांना खो खोची आवड होती. मग इथं आमच्या चौथीपर्यंत शाळा इथं आपल्या इथं, परत सातवीपर्यंत झाली. मग हळूहळू हळू ते आपले गुंडसर ही प्रॅक्टिस घेत होती, वाढत गेलं. नंतर आठवीला मोठी किरण म्हणायची, ते आठवीला गेली शाळेला. पण तिथं पुन्हा सपोर्ट मिळाला नाही त्यांना. इथं जसं सपोर्ट होता आपल्या गावात, त्या शाळेचा एवढा सपोर्ट नव्हता जास्त.
बरोबर,
आणि एक आपली पाहुणे ऐश्वर्या गाडवे, आता आपले तालुका क्रीडा तालुका इथं, क्रीडा ही जी तालुका, तिच्या ओळखीमुळं आम्ही तिकडं चंद्र जाधव सरांच्या तिकडं उस्मानाबादला पाठवली. मग तिथं गेलं की मग काय तिला हेच मिळालं एकदम असं.
आता काय असते, बऱ्याच आईचं पण असतं की आता इतर काय करू नको, तू तू आपलं अभ्यासाच बघ, स्वयंपाकात मला मदत करू लाग, काय तर माझ्या हाताखाली काम कर, असं बऱ्याच आया म्हणत असते त्या. तुम्ही काय तसं कधी म्हणत होता का काय?
मिस्टर माझं घरचं काय काम सांगू नको, लेकरं काय असेल ते खेळात, पुढं पुढच्या पुढं सगळं पुढं करायचं जावं. खो खो खेळू दे, खेळ खेळा की सगळं पुढं मिळते. ह्या गोष्टी परत मिळत नाही, त्या घरकाम कुठं जात नाही आपलं. चांगले तिसरीपासून प्रॅक्टिस केली, गावातले बी ह्यांनी सपोर्ट दिला चांगला. आता तिकडे बी आहे ते चंद्र जाधव सर आहे, ते बागल सर आहे, ते अजून काय तिकडे बाकीचे आहे ते सगळे.
बाकी सगळे
सगळे जिथं जाईल तिथं मेहनत चांगली मिळेल.
मेहनत चांगली मिळाली. बरं, ठीक. तुम्ही लहानपणापासून तिसरीपासून त्याचा खेळ बघितलाय, कशी खेळत होती ती इथं असताना?
ज्यावेळेस दुसरीमध्ये म्हणा, दुसरीमध्ये असताना असल्यापासून तिनं ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिस चालू केली म्हणजे सुरुवातीला, त्यावेळेस इयत्ता दुसरीमधून असतानासुद्धा ती मुलगी चौथीच्या पाचवीच्या मुलींनासुद्धा त्या ठिकाणी ती मागं टाकत होती. म्हणजे तिच्यात मग अंगामध्ये ती कलाच होती की बाबा आपल्याला खो खोमध्ये काहीतरी करून दाखवायचं आहे. त्यामुळं अतिशय जिद्दी पोरगी म्हणावं लागेल. आणि भरपूर कष्ट घेतलं तिनं आणि एकही दिवस पाटा असू द्या, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत असू द्या, एकही दिवस प्रॅक्टिस न बुडवणारी ही मुलगी.
काय ही चुणूक दिसली होती का तुम्हाला? काय अंदाज होता का पुढे जाऊन आज काय तर होईल, तिचं वर्ल्ड कपसाठी देशाकडून खेळायची संधी तिला मिळेल?
हो, 100% वाटलं होतं, कारण खेळच तिचा त्या पद्धतीनं होता. एवढी म्हणजे शरीर यष्टीसुद्धा तिची एवढी ही वाटत नव्हती, परंतु खेळ अतिशय चांगला होता. मुलामध्ये कमीत कमी ती 5 आणि 10 मिनटं बॅटिंग, 5-5 मिनटं बॅटिंग त्या ठिकाणी टाकत होती ती. हो, अतिशय चांगल्या पद्धतीने खेळत होती ती.
त्यामुळं 100% पुढे जाऊन काय ना काय होईल ही आशा आम्हाला त्या मुलीकडून होती.
होती.
हो.
बरं, ठीक आहे. काय ती खेळत होती, तुमचं काय वेगळं स्वप्न होतं काय, मुलीनं काय शिकाव, अधिकारी व्हावं, असं काय वेगळं स्वप्न होतं का तीच तुमचं पण डोक्यात होतं?
नाही, तसं पुढं काय स्वप्न असं होईल आम्हाला बी वाटत नव्हतं.
बर.
खेळते खेळू दे आपलं, आम्ही आपलं खेळायला लावायचो, त्यांच्या त्यांच्या मनाने खेळू देत होतो आपलं उगाच. पुढं भविष्यात असं होईल आम्हाला त्यावेळेस काय कल्पना नव्हती अशी.
बर. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, काय खेळ ही सगळं खेळताना एक पालक म्हणून काय जबाबदारी असेल तुमच्यावर किंवा काय गोष्टी कशा सगळ्या पालक म्हणून तुम्ही कसं बघताय? पालक म्हणून आपण कसं उभं राहिलं पाहिजे आपल्या मुलीच्या मागं?
नाही, त्यांची आवड होती त्यामुळे आम्ही त्यांच्या आवडीला ते प्रोत्साहन देत गेलो आम्हाला खो खोच्या ह्याच्यातनं. आम्ही आमची किरण म्हणून जी मोठी मुलगी होती का, ती जर रनिंग लय फास्ट होते, आम्ही तिला म्हणायचो तू रनिंग कर, खो खोमध्ये स्पर्धक जास्त असते ती, रनिंग कर, वैयक्तिक गेमला लगेच पुढं स्कोप असतोय. पण नाही, मला खो खोच खेळायची. मग आता त्यांची आवड डावलून आपण काय करायचं नाही म्हणून खो खो खेळते तर खो खोच खेळा म्हणले. मग इथलं हे आपल्या वाडीतलं प्रशिक्षण संपल्यानंतर परत उस्मानाबादला पाठवलं.
नाही नाही, पण आता मला दुसरा प्रश्न काय विचारायचा आहे की बऱ्याच पालकाचं कसं असतंय की खेळ नको, तुम्हाला खेळात कशी खेळाडू, तुम्ही काय खेळाडू वगैरे आहे का? तुम्हाला म्हणजे खो खो वगैरे तुम्हाला आधीपासून येतोय का?
नाही नाही, खो खोचं माझं काय म्हणजे जास्त हे नव्हतं असं. मी स्वतः तालमीत मुलासनी आवड होती ना, मग त्यांना आवड आहे म्हणल्यावर आपण त्यांचा विरोध कसा करायचा?
तरी पण खेळायची कशी आवड? तुम्ही काय तालमीत वगैरे?
हां, कुस्ती करत होतो मी 2-3 वर्ष.
कुस्ती करत होता.
3 वर्ष. आणि मला पुढं माझ्या परिस्थितीनं कुस्ती जमली नाही पुढं, मग त्यामुळे आपल्याला जे जमलं नाही ते आपल्या पोरासनी आपण करून घ्यायचं म्हणलं आपलं उगाच.
चांगलंच केली नाव, World cup.
लय चांगलं नाव. World cup.
काय कसं वाटलं तुम्हाला रात्री?
छान वाटलं. चार बी मुलं खेळत होती, मोठी ऐश्वर्या होती, किरण होती, ह्याच सरांचं मार्गदर्शन होतं त्यांना, जयकुमार होता. परत ती गेली नोकरीवर, हिचं लग्न झालं, ही कुस्तीत आता. अश्विनी गेली वर्ल्ड कप खेळायला सगळ्याच्या आशीर्वादाने.
आता काय रात्री फोनवर बोलणं झालं का नाही काय बोलला?
होय, झालं की. होय, छान बोलले, हसाली चांगलं झालं म्हणले. आता सगळ्याचं, सगळ्या सर लोकांचं, सगळ्यांचं शिकवणारच, खेळवणार, सगळ्याची इच्छा पूर्ण केली म्हणली मी.
तुम्ही काय सल्ला दिला का नाही रात्री फोनवर?
आता सल्ला काय, आपण चांगलं आपलं आपलं हेच आनंद असतो आपलं, चांगलं झालं.
नाही पण हे सगळं ठीक आहे, पण आईचं काळीज वेगळं असतं. आई पण तुम्ही काय सल्ला दिला का नाही?
असतं की.
पोरगी एक महिना झालं दिल्लीला खेळते.
हाय, रोज बोलल्यामुळे आता लांब वाटत नाही ना, व्हिडिओ कॉल करून बोलता आपण, त्यामुळे ते लांब वाटत नाही आता. पहिल्यासारखं वाटलं असतं काय तर. आता आपल्याला अंतर असून बोलाय, पण ते फोनवरती जवळ वाटते ते बोलताना.
<laughs> फोन सगळं जवळ केलं.
जवळ केलंय.
काय ह्याच्यापूर्वी पण लहानपणापासून तिनं अनेक यश मिळवले, तिच्या ट्रॉफ्या घरात आहेत. आता तुम्ही मला तिचा लहानपणीचा फोटो दाखवला, त्यावेळेच यश आणि आताच यश कसं वाटतंय?
नाही, ते सुरुवातीपासून जे चांगली खेळत गेली तिला म्हणजे कधीच मागं पडली नाही, ती जिद्दी होती अशी एकदम. चुकून एखाद्या वेळेस आता इथं आमच्या सोलापूरच्या टीमकडनं खेळताना सुरुवातीला काही इथल्या निवडकर्त्यांनी लहान असल्यामुळे घेतली नाही, बाबा ही लहान मुलगी आहे, पुढे राज्याला खेळताना चालणार नाही असं वाटलं तिला. पण ती एवढी जिद्दी होती, तिला 3 दिवस ती झोपेतनं उठली की रडायची, मी चांगली खेळून माझी का निवड केली नाही असं. म्हणजे तिचं मनापासून तिनं त्या खेळावर लक्ष केंद्रित केलं. मग त्यामुळं ती म्हणलं आता आपल्याला इथं नकोच म्हणलं तिकडे सोलापूर जिल्ह्याला, कारण लहान आहे म्हणायची आणि पुढं जाऊन घ्या. मग असं हे करण्यापेक्षा मला आपलं जाधव सर, आपले चंद्र जाधव सर उस्मानाबादचे, त्यांच्याकडे पडलं की आपलं निवड करा म्हणायची भानगड पडली नाही आणि काहीच नाही. त्यांची त्यांनी सगळं केलं. त्यांनी एक सांगितलं की फक्त मुलींनी करमत नाही म्हणून घराकडे जायचं नाही, इथं त्यांचं करिअर घडवून द्यायचं माझं काम म्हणले नुसतं.
आता हे सगळं असताना आपण शेतकरी कुटुंब आहे, पावसाच्या भरोश्यावर आपली शेती आहे आणि जर खेळाडू एखादा घडवायचं म्हणलं तर खुराक असेल, इतर गोष्टी, प्रवास असेल, ह्यासाठी पैसे लागतातच. मग ह्या सगळं करताना काय दगदग व्हायची का किंवा कसं ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायचं?
सुरुवातीला झाली की दगदग. सुरुवातीला म्हणजे त्यांना विशेष असा खुराक मिळालाच नाही आमच्याकडनं, जे आपल्यात भाजी भाकरी आहे तेच मिळत गेलं.
सरांना माहिती आहे.
आणि नंतर आम्हाला त्यांनी लय म्हणजे पैशाची चणचणच भासू दिली नाही, कारण ती तिसरीपासनं इथं मॅरेथॉन भरायची आष्टीला, तिथं सुद्धा पहिला एक नंबरनंच यायची. बघ त्यांचे तीच पैसे मिळवत गेली, त्यांचे त्यांच्या खुराकाच त्यांची तीच भागवत गेली. आम्हाला त्यांनी लय म्हणजे असं पैशाची चडचणच भासू दिली नाही. आणि तिकडं पाठवल्यानंतर त्यांना शासनाची शिष्यवृत्ती चालू झाली परत, त्यामुळे त्यांचं त्यांचं भागत गेलं त्यांना.
आता खेळाडू म्हणल्यावर त्यांना विशिष्ट पद्धतीचा आहार असतो, वेगळं खाणं असतंय, तर काय तुमच्याकडून कसं?
काय नाही, एक दिवशी गाय तिचं दूध काढायचं, भाकरी चपाती आपलं आहे, कवा तर मधनार थंडाई बदमाची द्यायची, असेल ती भाजी भाकर
तेवढं.
दूध भरपूर पाहिलं देशी गाईचं सगळ्यांनाच.
ठीक. काय सर, कसं बघताय तुम्ही? तुम्ही सुरू केलेला इथला प्रवास, आज अश्विनी वर्ल्ड कपला जाते, तुम्हाला शिक्षक म्हणून किंवा सुरुवातीचे प्रशिक्षक म्हणून काय वाटतं?
अतिशय समाधान आहे. आणि अश्विनीबरोबरच किरण असेल, जान्हवी असेल, ऐश्वर्या असतील किंवा अन्य खेळाडू असतील, हेही सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावर असेल, नॅशनल स्तरावर असेल, यांनीसुद्धा त्या ठिकाणी यश संपादन केले, त्याबद्दल आम्हाला नक्की समाधान वाटते.
काय विशेष काय कष्ट घेत होते ह्या मुली असं?
की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रॅक्टिस, की सगळ्याच पालकांनी सहकार्य केलं पाहिजे की बाबा प्रॅक्टिस महत्त्वाची आहे ह्याच्यामध्ये. मग आम्ही जी प्रॅक्टिस घेत होतो ह्या मुलींची, की पहाटे 4 वाजता ह्या मुली विशेष म्हणजे मला उठवायला घरी यायच्या की सर 4 वाजलेत आपल्याला प्रॅक्टिसला जायचं आहे. आणि नंतर संध्याकाळी आपण शाळेचा टायमिंग सोडून आम्ही 5 ते 8 ह्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणी प्रॅक्टिस घ्यायचो. आणि प्रॅक्टिस एकही दिवस या ठिकाणी ते खाडं करत नव्हते. आणि त्याचबरोबर खुराक म्हणलं तर आम्ही सकाळी त्यांना घरूनच त्यांची संध्याकाळी मटकी भिजू घालायला लावायचो आम्ही. आणि मोड आलेली जी मटकी असते आपली, ती मोड आलेली मटकी सकाळी आम्ही त्यांना पहाटं प्रॅक्टिस झाली की 6 वाजता आम्ही त्यांना त्या ठिकाणी खावा म्हणायचो त्यांच्या त्यांना.
म्हणजे खंडोबाच्या वाडीची लोकसंख्या 2-2.5 हजार असेल.
2000.
2000च्या आसपास लोकसंख्या असल्या गावातली एक मुलगी आज देशाचं प्रतिनिधित्व करते आहे. खरं तर खंडोबाच्या वाडीला तुमच्या खो खोची पंढरी असं पण काय म्हणलं जायचं. काय इतिहास आहे तुमच्या खंडोबावाडीच्या खो खेळाचा?
खेळ म्हणजे असं आपले पहिल्या सुरुवातीला झालं त्यावेळेस तालुक्यात नंबर यायचं, जिल्ह्यात नंबर यायचं. त्यांना म्हणजे असं प्रॅक्टिस एवढी होती की समोर कुठला संघ आहे त्यांना काहीच वाटत नव्हतं. त्यामुळे त्यांना काय म्हणजे सुरुवातीपासून प्रॅक्टिस भरपूर असल्यामुळं इथं 2-2 3-3 तास खेळल्यामुळे तिथं 5-10 मिनटं प्रॅक्टिस मॅचेसमध्ये खेळायला काय वाटत नव्हतं ना असं.
आता हे, स्वभावाची लय जिद्दी होती म्हणते अश्विनी.
होय, होती.
काय तुम्हाला अनुभव?
होते ह्याने खेळायचं, आपण जायचं पुढे घेऊन, आपण मागणं तयारी करून द्यायचं. कष्ट घेतले. काय असेल ते घरचं काय बघा नाही, मुलं घेऊन जायचं खेळायला इकडं केंद्राला, बीटला, तालुका, जिल्हा. आपण जेवणाची तयारी करून द्यायची.
<laughs> महत्वाचं आपण द्यायचं थोडं बांधून.
महत्वाचं. झोपायचा पोटाला.
आता, बरेच पालक असे असतात की मुलीला असं काय म्हणजे आपल्याकडे कशी चौकट आहे की मुलींना फक्त शाळेत घातले तर अभ्यास करायचा, इतर जे काय कला क्रीडा असेल ह्याकडे काय लक्ष द्यायचं नाही, अशा पालकांची अजून मानसिकता आहे. तुम्हाला एक काय वाटतंय, अशा पालकांना तुम्ही काय सांगाल?
नाही, कसं आहे, शिक्षण आता खेडेगावातल्या लोकांना पुढं शिकवायचं मग तर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी कोचिंग करणे, शिकवणं असलं ते जमत नसतं इथे. आणि आम्हाला सुरुवातीपासून माहिती होतं, आम्ही खेळाडू असल्यामुळे खेळावलं कुठं ना कुठं हे होते म्हणून आपली परिस्थिती बी नव्हती तशी बाहेरगावला शिक्षणाला पाठवणं ही ते, म्हणून आम्ही खेळाकडे वळलो.
नाही, पण असे अनेक पालक आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? ते नको म्हणतात असं काय करू नका, आपला आपला अभ्यास करत बसा.
पालका ज्या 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 त्याच्या मालकाच्या ह्याच्यावर असते, त्यांचा विचार वेगळा असतो, आपला विचार वेगळा असतो.
सांगतो
तुम्ही काय विचार सांगाल त्यांना?
नाही, खेळामुळं इतका फायदा होतो की कमीत कमी माणूस तब्येत चांगली राहते, शरीर चांगलं राहिले, मेंदू चांगला राहतो, अभ्यास आपोआपच होतो की पुन्हा. त्यामुळे खेळाला पहिलं प्राधान्य द्यावं, माझं म्हणणं असं.
द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं का?
छान वाटतंय की आपलं खेळलं पाहिजे.
खेळलं पाहिजे काय आता वर्ल्ड कपमध्ये जी निवड झाली आहे ती कशा पद्धतीचा वर्ल्ड कप आहे, कसा राहणार आहे, किती देश त्यात सामील होणार आहेत, काय त्याचे एकंदरीतच स्वरूप काय असणार आहे?
की 24 देश या वर्ल्ड कपमध्ये सामील होणार आहेत. त्याच्यामधून जे काय पहिले, दुसरे, तिसरे क्रमांक येतील त्यांना काही जे शासनाने ठरवलेलं आहे ते त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि पालकांना एकच सांगणं आहे की माझं की पालकांनी आता समोर उदाहरण आहेत की जास्त म्हणजे अभ्यासाकडे लक्ष द्यावं असं देऊ नये असं आमचं म्हणणं नाही, परंतु अभ्यास बघून आपली शरीरयष्टी पण चांगली राहावी. आणि समोर उदाहरण आहेत की बाबा आता त्यांच्याबरोबर ज्या मुली होत्या त्यांच्या अगोदर ह्यांना त्या ठिकाणी नोकरी लागली. समोर डायरेक्ट नॅशनलवरून त्या ठिकाणी त्या मुलींना आता 2-3 मुली आहेत, समोरच उदाहरण आहे. त्यामुळे विषय येत नाही की बाबा अभ्यासाकडे लक्ष द्यायला कुठलेच म्हणजे शिक्षक पण म्हणत नसतात की अभ्यास सोडून क्रिकेट आपलं नुसतं खेळ खेळा. खेळाबरोबर अभ्यासही महत्त्वाचा आहे, परंतु समोर उदाहरण आहेत. सर्व पालकांना एकच विनंती आहे की आपल्या मुलींना ज्या ज्या ज्यामध्ये आवड आहे त्याच्यामध्ये जर आपण हे केलं तर 100% त्या मुलींना मुलांना यश मिळणार आहे.
यश मिळणार. ठीक. तर अश्विनी शिंदे दुसरी तिसरीपासनं याच गावामध्ये तिने खेळायला सुरुवात केली. खरं तर माहिती नव्हतं यांना, कल्पनाही नव्हती की वर्ल्ड कप येईल आणि वर्ल्ड कपमध्ये त्यांच्या मुलीची निवड होईल. मात्र अश्विनी शिंदे आज जो काय वर्ल्ड कप आहे तो भारत देशाकडून खेळणार आहे, तिचं त्याच्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आणि परिस्थिती तर बघितली तर 4-5 एकर जमीन आहे आणि ते काय कोरडवाहू आहे, पावसाळ्या जीवावरली शेती असलेल्या एका 2000 लोकवस्ती असलेल्या या गावातील एक मुलगी भारत देशाचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि ही आपल्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही त्याला एवढं मोठं सहकार्य केलं आणि तुमचंसुद्धा अभिनंदन की सुरुवातीच्या काळात यांनी मार्गदर्शन केलं. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा AB Marathi news.